तुझ्या कामाला तो चालू करतो.
तू सुट्टी नसती का?
काय हो?
भाजी दे ना माकून काय काय.
जिभेची बघा आग झाली. जिभेला बघा का लांब झालं.
हाय गुले सर, तुम्हाला नंबर दिलाय गुले सर मी. नंबर ना, नंबर दिलाय ना तुम्हाला, eight double zero seven double zero six one eight five. Anil Gule sir, number delete झाला सर. नंबर नंबर घ्या sir, eight double zero seven double zero six one eight five.
सातशे एक. Eight double
Sunil Walkole नमस्कार. झालं झालं जेवण आत्ताच.
Seven double
Anil Gule sir like done. धन्यवाद धन्यवाद.
Six one eight one.
<coughs>
एकशे सातशे एकवीस पंच्याऐंशी.
आवाज बंद.
मला
झालं का सर्वांचं जेवण? कशा आहात सगळे?
तिथं माझे जायचे वांदे. त्यात एवढी छान गर्दी आहे जाताना.
बाजरी.
लाईक करा, कमेंट करा.
राजूरवरून
नीट-
पकड.
उद्या नको जाऊ. तू जाय उद्या, तिला राहू दे उद्या.
राजेंद्र बांगरे हाय हाय, नमस्कार बांगरे सर, कसे आहात तुम्ही?
आळेफाटा मार्गे.
आई फाटा लय लांब पडतंय ग त्यांना.
झालं का सर्वांचं जेवण?
येऊनच उपयोग काय?
तिला मी राहायला आणलेले.
आमच्याकडे ना नेटवर्कचा प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळं व्हिडिओ पण टाकता येते नाही आणि मी पण जरा आजारी आहे त्याच्यामुळं.
शनिवारी होती, तुझ्या आजकाल एवढी घरात तिथं.
मी आता नाही सांगे, उद्या जायचं उद्या. हा, नाही तर आता
सीताराम जावळे, किसन भाऊ आपल्याला का सर्दी झाली?
डायरेक्ट बंद केलं.
काय नाही, त्या पावसामध्ये नाही का, पावसामध्ये दोन तीन दिवस आयुषला सोडायला गेलो होतो, तर त्याच्यामुळं जरा सर्दीन खोकला झालाय. अनिल गुले सर, हो नंबर घेतला का गुले सर तुम्ही?
नाही, दूध भात चारायला लागलं. तिकडे त्याला दिवसभर नुसतं हसत होते.
वाट पाहत असेल.
राजेंद्र बांगरे, तुम्ही?
किती दिवस तेच
हो, मी जरा आजारीच आहे, तब्येत बरोबर नाही.
ओ इकडे, ओ पाणी, ओ बाबू इकडे.
जा बाळा पाणी.
नको बाबू, इकडे टोपी आपली इकडे तिच्या बाई ना त्याला
त्याच्यामुळे नाही का स्वेटर आणि टोपी घातले, मी थंडी वाजत नाही.
ये ना बाई. हे घे भाजी घे.
अनिल गुले सर,
तो माझ्या माझ्याकडे दे इकडं सारखं.
नंबर डिलीट झाला चुकून.
घे पाणी.
हो का? तर एक काम करा ना, माझा नंबर आहे तुम्हाला मी मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय, मग सेव्ह करा, नाही तर मग घ्या number eight double zero seven double zero six one eight five, आठशे सातशे एकसष्ट पंच्याऐंशी.
तुला खाल्ली
सुभाष सदगीर, किसनराव व्हिडिओ कमी येतात. नाही व्हिडिओ येत नाही का, व्हिडिओ यायला नाही का, काय झालंय, मी जरा आजारी असल्यामुळे नाही का आठ दिवस आयुष आजारी होता, त्याच्यामुळे नाही का कुठंच गेलो नाही मी, रोज त्याच्याजवळच बसून राहत होतो, त्याच्यामुळं मग व्हिडिओ काय आले नाही.
भाकर काटेचं काय काटेचं काय मी ना तो
कारण कसं बाहेर जायला मग बाहेर म्हणजे घरातले पण मी व्हिडिओ बनवले नाही.
मिरचीचं तिखट आणि लवंगाची भाजी मला तिखट लवंग येतात.
नंतर तिखट लागतं ना.
हम्म, दूध पूर्ण तोंडात होते. मला कधीच लवंगाची भाजी सहन होत नाही.
Anil Gule sir, eight double zero seven double zero six one eight five. Kiran Bande नमस्कार, कशा आहात तुम्ही? झालं जेवण?
आ? त्यांचं काय ते लाईव्ह व्हिडिओ कॉल. किती वेळ त्या लाईव्हला कोण राहणार बसून आपल्या आपण व्हिडिओ करायला चालू कर.
सुभाष सदगीर, सुभाष सदगीर समस्त शेतकरी माणूस आहे, काम पण असतं. हो, काम पण राहतं.
किरण बांडे सर, नाही अजून, आत्ताच आलो कामावरून. ओके ओके मी पण आत्ता जेवण झालं, पाहुणे येते जरा मग त्याच्यामुळं मग आता जेवण झालं.
तुला
किरण बांडे, तुमचं झालं का जेवण? हो, माझं झालं. अमोल तळपे सर, तर घुले सर, अमोल तळपे सर आलेत लाईव्हला, तर त्यांना तुमचा प्रश्न विचारा, ते पण आहे ते.
काय
अमोल तळपे सर, झालं का जेवण तुमचं? माझं जेवण झालं आत्ताच.
नाही वाटत ना
किरण बांडे सर, ओके ओके, धन्यवाद.
तुला थंडी वाजते, तुला थंडी वाजते.
तर अमोल तळपे सर आलेत लाईव्हला, तर अनिल घुले सर तुमचा प्रश्न मांडू शकता तुम्ही.
बाबू इकडे ये. आला का पटक्याने?
हो, झालं आत्ताच जेवण. किरण बांडे सर, अमोल सर नमस्कार. तर किरण बांडे सर अमोल सरांना नमस्कार करतात.
मराठी आवाज येते ना.
अमोल तळपे सर बांडे सरांना नमस्कार करतात.
केळ खायची तुला? आज पाय नको तू बस ना, लगेच नाही खायचं पाय आता इथं.
तर सरांचे जेवण झालं का? कसे आहात सगळे? लाईक करा, कमेंट करा.
मला वाटलं कुठे आहे आमच्या अवतार.
अनिल घुले नमस्कार तळपे सर, माझ्या एका मित्राच्या चाय लाईव्ह बंद आहे चार ते पाच दिवसापासून, प्लीज मार्गदर्शन कराल का?
घरी ना पोरांसाठी शंभर वेळा उठायला लागते.
तळपे सर, त्या अनिल घुले सरांनी मेसेज टाकलाय बघा.
जा बाई, तोंड बघ.
बस त्या भाकरी खात नाही भात भात दोघी संपून टाका द्यावा.
नाही गं, मी वेट करत होते. तुला वाटत नाही का उद्या सकाळी उठा.
आज पण जास्त टाकायचं.
सूरज भाऊ नमस्कार. नमस्कार नमस्कार सूरज भाऊ.
डबा
हे कोणतं शेतातलं भात
अमोल तळपे सर, किती सबस्क्रायबर आहेत?
खाल्ला का तो? थोडा.
नाही खाल्लं ना.
तुमच्या इकडे नाचणी असेल ना हो? हा, नाचणी नाही काही चालू कोणी. पण भेटत असेल ना? हा, हिला नाचणीची पेज खाऊ घाल.
तुम्ही आले होता का सऱ्याला?
हिला
आपली माणसं ओळखतो मी. अनिल घुले सर दोन हजार दोनशे पन्नास,
तरी काही घाला खाऊ.
त्यांचे बावीसशे पन्नास सबस्क्रायबर आहेत वाटते तळपे सर.
पाऊस.
मग लाईव्ह बंद नाही व्हायला पाहिजे,
अगो, तुझ्याकडे बघून असं वाटत
आला असेल काहीतरी प्रॉब्लेम. तळपे सर त्यांचे बावीसशे पन्नास सबस्क्रायबर आहेत,
आता संतोष ती ना तिचं वजन नाही वाढत.
लाईव्ह बंद झाले त्यांचे.
ती माहिती का आता अडीच वर्षाची, तिच्यासारखीच दिसते.
हम्म.
अडीच तीन वर्ष.
तर अनिल सर, तळपे सर काय म्हणतात, चॅनल पाहिल्या पाहिल्याशिवाय नाही कळणार.
मग त्या दिवशी मग तुझी लय अगोदर एवढे तुझे पोरं झाले पण दोन झाले.
हा, म्हणजे पूर्ण बघावं लागेल channel.
किती म्हटलं तरी नाही का
Anil Gule sir, okay sir, okay. Kiran Bande sir, Amol sir कसाऱ्याला राहतात ना?
आणि
हा.
हो, ते कसाऱ्यालाच राहतात ते.
आपण थर्टी नाही राहत, फोर्टी काय.
थर्टीच्या अगोदरच पाहिजे.
अमोल तळपे सर, हो, कसाऱ्यालाच.
तर झाले असते पण लगेच I V F करायला लागतो आहे ना चार पाच वर्षापूर्वी.
त्यावेळेस दाजी नव्हती तयार. ते किती वेळेस म्हटले माहिती मला म्हणून.
तिच्या घरचे नाही का I V F ला मान्य मान्य करते नाही का?
ते नाही का ते आई काय राहत घरचे नाही, दाजीच नव्हते तयार.
ऐक ना, I V F पण ते
नाही, त्यांचंच असतं बरोबर.
काय राहत माहिती का ते डी एन ए सारखे रा- सारखे सारखे आपल्याला घरच्या
गुले सर, त्या दिवशी एक तास अंधार होता बहुतेक
आणि
एवढं जर असेल आणि जर समजा एवढे पैसे खर्च करून पण अं, जर दुसऱ्याचं जर असं नंतर डीएनए टेस्ट केल्यावर जर कळालं तर खर्च करून पडेल.
तुमच्यामुळे. किरण बांडे, तुम्ही आले होते तो व्हिडिओ बघितला.
पण त्या घरचे सारखं काढायचं तुला सारखं
हो का? अनिल गुले सर, अनिल गुले, मी माहिती घेऊन सर तुमच्याशी बोलतो.
मला माहिती आहे ते मी पहिले I V F
Amol Talpe sir, प्रत्यक्षात भेटल्याशिवाय नाही कळणार. किरण बांडे, मी कल्याणला
फर्टिलायझेशन
मग ते वडिलांपासूनच दुसऱ्याच्या नंबर.
कल्याणला Anil Gule sir, okay sir.
आपलं भांडण झालं जायचं सकाळ.
Amol Talpe, काही काम असलं तर आलो कल्याणला.
तू काय भाकरी तुला उद्या जाऊन द्यायचं ना. काही नाही बाई, मला उद्या जावंच लागेल. भाकरी घ्यायला तू संगमनेरपासून जाशील नाही की तिथून आपला रस्ता
हा. तू मला सोडून राहणार आहे इथं.
अकोल्याला बसून तिथं येईल ना परवा तिथे काय सुट्टी घेतलेली.
किरण बांडे, ओके ओके.
काय ग?
कोणाला कोणाला?
किरण बांडे सर, नक्की या.
थोडे काय
अमोल तळपे, चॅनलचे नाव काय आहे? तर गुले सर, चॅनलचं नाव काय आहे?
हॅलो, नेटवर्क काही कमी. हॅलो हॅलो,
अनिल गुले, धन्यवाद पिचड सर, धन्यवाद गुले सर.
तर तेवढे जेवण घे ना.
गुले सर, चॅनलचं नाव काय आहे? कमेंटमध्ये टाका बरं मग, म्हणजे मग तळपे सर बघतील.
आरोपला राजेश.
कोण नाही.
तुला माहिती का, डी एम आर मध्ये ना एम पी डब्ल्यू ना ऑर्डर दिली, ऑर्डर पण दिल्या होत्या पैसे भरून नाही का, अठरा अठरा लाख रुपये. आणि नंतर ज्या वेळेस म्हणजे एक वर्षानंतर उघडकीस आलं की यांच्या फेक ऑर्डर आहे. त्यावेळेस सस्पेंड झालं. लायसन पण कॅन्सल, पैसे सगळे डी एम आर मध्ये टाकलेले. मग ना एक वर्ष ड्युटी केली, एक वर्ष पेमेंट द्यायचं सगळं आपण
किरण बांडे सर, कोणाचं चॅनल?
हॅलो.
तर ते गुले सरांच्या मित्रांचा कोणाचं तरी चॅनल आहे, तर त्याचा
हॅलो. हॅलो.
आणि पैसे
दोन हजार पन्नास सबस्क्रायबर झाले.
हॅलो. इथं नाही रे. दुवा. हा, बोला.
मच्छर येतं ते.
हॅलो, आवाज का?
डायरेक्ट.
हॅलो.
त्यांचे दोन हजार पन्नास सबस्क्रायबर आहेत.
हॅलो. हॅलो.
<laughs>
हा.
किरण बांडे, अच्छा.
जेवते.
दाजीची मॅच होती ना?
अगं नाही ठेवले अजून, नाही तो नाही झालं स्वयंपाक पण.
तो ट्रॅक्टर आलाय वाटतंय. तो ट्रॅक्टर आलाय खाली, तर पैप आहे, मी जाऊ का खाली?
मॅच होती.
नाही, दाजी जातात ना.
हा, तो पैप टाकतील तोडून.
पण ते ना
खाली कशाला न्यायची आता त्यांना?
मी त्यांना दहा वाजता
होडी आणले ना ती
पडून नाही आणली ती.
इकडून येतील. किरण बांडे,
तिकडे वावरात का?
नाव काय आहे चॅनलचे?
घोडे तिकडे सोडायचे ना.
नमस्कार संजीवनी फॅमिली व्लॉग, जय भीम, जय शिवराय. किसन दादा, धन्यवाद धन्यवाद. संजीवनी फॅमिली व्लॉग, झालं का जेवण दादा? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? थांबले तर तिला मरू दे थोडं. लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद संजीवनी ताई.
चांगला सगळा. म्हणजे लाईव्ह नाही.
राज लेंडे, झालं का जेवण? हो, झालं जेवण. राज लेंडे, जेवण झालं का?
म्हणजे त्यातून पैसे भेटतात का?
आता ते चालू केलं, आताच केलंय ना, किती महिने झाले?
हो, झालं जेवण.
झालं.
संजीवनी ताई, जेवण झालं का?
त्याला डॉलर यायला पैसे. हम्म. शंभर एक सोबत आलं करता येते पेमेंट.
संजीवनी फॅमिली व्लॉग, थंडी आहे का तिकडे? थंडी नाही आहे, मला सर्दी खोकला आणि थंडी वाजते, त्याच्यामुळे मी जर्किंग आणि टोपी घातले.
<coughs> थंडी झाली चालू सर्वच इकडे. नाही, आमच्याकडे थंडी नाही झाली, पण काय झालंय, मी आजारी आहे ना, सर्दी खोकला, मग त्याच्यामुळे जरा अं, आपण टोपी.
दुसरं काय
अं, राज लेंडे, काय होतं आज स्पेशल मग? काय नाही, पनीर पनीर बनवलं आता. अनिल गुले सर.
ते टाकायचं नसेल काढत ना.
किसन दादा, हो, काळजी घेतोय, त्याच्यामुळंच मग टोपीन त्या घालून ठेवलंय नाही का. अनिल गुले सर, ठीक आहे, तुम्ही ये नाही का गुले सर, अं, तळपे सरांना सांगतो अं, सांगतो.
अगं ते नाही का साधं
किरण बांडे या. किरण बांडे सर म्हणतात या जेवायला सगळं. किरण बांडे, जय आदिवासी, जय आदिवासी. अनिल गुले सर, सर ही
कसं व्हायचं?
अं, ठीक आहे, मी ये नाही का त्या आय डीचा स्क्रीनशॉट मारून ठेवलाय, मी आ- तळपे सरांना पाठवतो ती.
मी तर हिच्यासारखी ड्युटी केली ना, एक तास जेवणाकडे पाहणार पण नाही, पहिलं झोपून घे. नंतर उठून.
संजीवनी फॅमिली वगैरे जा झालं का चालू? बंद झालं होतं, बंद पडलं होतं.